Catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field. Madam, अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल.
जात हा शब्द फक्त दोन अक्षरांचा, पण आजही त्याच्या अवतीभोवती आपलं आयुष्य फिरतंय. तुम्ही म्हणाल आता असं काही होत नाहीये, पूर्वी जातीभेद व्हायचा असं नाहीये. आजही तुम्ही कोणत्या घरात कोणत्या जातीत जन्माला आलात यावरून तुम्हाला कशी वागणूक द्यायची हे ठरवलं जातं. तुम्ही विद्यार्थी दशेत असाल, नोकरी करत असाल, नाहीतर लग्न, सगळीकडे तुम्हाला तुमची जात, तुमचा धर्म, तुमचे आडनाव आवर्जून विचारण्यात येतं. हे मी कोणत्या आधारावर बोलतेय ते सांगते. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. Prem Birhade नावाच्या तरुणाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याच्या मॉडर्न कॉलेजवर प्रेमनं गंभीर आरोप केलेत. मॉडर्न कॉलेजनं व्हेरिफिकेशनला मदत न केल्यामुळं त्याला लंडनमधील आपली नोकरी गमवावी लागल्याचं त्यानं सांगितलंय. जी नोकरी मिळवण्यासाठी त्याने दिवस रात्र अभ्यास केला, आपल्या पोराला चांगलं शिक्षण मिळावं, त्याला चांगली नोकरी मिळावी यासाठी त्याच्या आईवडिलांनी आयुष्य झिजवलं, त्यांचं स्वप्न एका झटक्यात तुटलं. प्रेमबद्दल सांगायचं झालं तर प्रेम हा मूळचा नंदुरबार जिल्ह्यातील नांदरखेडा या गावचा रहिवासी आहे. प्रेमनं आपलं पदवीपर्यंतचं शिक्षण पुण्यातील मॉडर्न आर्ट्स कॉमर्स कॉलेजमधून पूर्ण केलं. 2020 ते 24 या काळात त्याने BBAची पदवी घेतली. यानंतर मागील वर्षीच त्याची इंग्लंडमधील युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्स विद्यापीठात निवड झाली. यासाठी त्याला 7 लाखांची ससेक्स इंडियन स्कॉलरशिप देखील मिळाली. यातून त्यानं masters in marketing and consumer psychology या विषयात शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रेमला इंग्लंडमध्येच एका कंपनीत logistic and supply warehouse operative म्हणून नोकरी मिळाली. नोकरी लागल्यावर निवड प्रक्रियेचा भाग म्हणून मागील 5 वर्षाची पडताळणी कंपनीकडून करण्यात आली होती. प्रेमला वाटलं की त्याचं कॉलेज त्याला मदत करेल, मात्र उलटच घडलं. मॉडर्न कॉलेज सोबत कंपनीनं पडताळणीसाठी संपर्क केल्यावर सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ केली आणि नंतर Prem Birhade हा आमचा विद्यार्थी नाही अशी प्रतिक्रिया कंपनीला दिली. यामुळे प्रेमची हातची नोकरी गेली.
प्रेम बिऱ्हाडेची व्यथा जगासमोर आल्यानंतर अनेकांनी त्याचं समर्थन केलं. त्यासोबतच मॉडर्न कॉलेज करत असलेल्या जातीभेदावर टीका देखील केली. या प्रकरणात टीका झाल्यानंतर मॉडर्न विद्यापीठ प्रशासनानं पत्रक काढत अनेक दावे केलेत. प्रेमनं केलेले सर्व आरोप चुकीचे असल्याचं मॉडर्न विद्यापीठाचं म्हणणं आहे. यासोबतच प्रेमच्या महाविद्यालयीन काळात वर्तणुकीविषयीच्या काही तक्रारी होत्या, म्हणून संस्थेच्या नियमांनुसार असा रेफरन्स देणं योग्य नसल्याचा निर्णय घेण्यात आल्याचं विद्यापीठाचं म्हणणं आहे. त्यासोबतच सर्व प्रकार बदनामी, सायबर छळ व सामाजिक अशांततेला खतपाणी घालणारे आहे, असाही आरोप मॉडर्न प्रशासनानं प्रेमवर केलाय.
की मी एकदम enterprising and always willing to help his friend. मी एकदम पोलाईट अँड प्लिझंट मॅनर होतं माझ्यामध्ये, एकदम treat with everyone very respectfully. नंतर म्हणतात, "I would recommend Premvardhan for his studies for overseas." मला सांगा मॅडम, हे काय होतं? मी यायचो नाही, मी नालायक होतो? तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो. दुसरे मॅडम मला म्हणते, "I have observed that Premvardhan catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field." Madam, अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो. माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल. एआयच्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटन ऍप्लिकेशन मागताय. मी हँड रिटन ऍप्लिकेशन दिलं 4 तारखेला, नो रिप्लाय.
यानंतर आता प्रेम बिऱ्हाडेनं देखील या सर्व गोष्टींवर आपलं स्पष्टीकरण दिलंय. तो म्हणाला की मॉडर्न कॉलेजनं शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी करून प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ केली. एवढंच नाही तर विभाग प्रमुखांनी तुझे डॉक्युमेंट्स तर व्हेरीफाय केलेले आहेत, पण तुझी जात काय आहे अशी विचारणा केली. प्रेम म्हणतो की मला त्यांच्याकडून शिफारस नको होती, मला फक्त हे कन्फर्मेशन हवं होतं की मॉडर्न कॉलेजचा 2020 ते 23 या काळात मी विद्यार्थी होतो. ललिता दास मॅडमनी मला तेही देण्यास नकार दिला. मी नियमितपणे कॉलेजला येत नसेल तर कॉलेजनं मला पास कसं केलं? मला इंग्लंडला प्रवेश मिळाल्यावर कॉलेजने दोन शिफारस पत्र कशी दिली, असा प्रश्न प्रेमने विचारलाय. प्रेम बिऱ्हाडेच्या प्रकरणाला आता राजकीय वळण देखील आले. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की नंदुरबार सारख्या मागास आदिवासी जिल्ह्यातून युनायटेड किंगडम पर्यंतचा प्रेमचा प्रवास अत्यंत कठीण होता. त्याची ही कहाणी हा एक जिवंत पुरावा आहे की सामाजिक आणि आर्थिक अडथळे पार करूनही जातीय भेदभावाची दुष्ट साखळी ही दलित युवकांची पाठ सोडत नाही.
या प्रकरणाकडे तातडीनं लक्ष देणं आणि जबाबदारी निश्चित करणं अत्यावश्यक आहे. प्रेमची कहाणी ही केवळ त्याची वैयक्तिक व्यथा नसून अशा हजारो दलित विद्यार्थ्यांची आहे ज्यांच्या आकांक्षा जातीय भेदभावामुळे उद्ध्वस्त होतात, असं मत आंबेडकरांनी व्यक्त केलंय. या प्रकरणावर आता आमदार रोहित पवार यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात की ज्या मानसिकतेतून माननीय सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न झाला त्याच मानसिकतेतून Prem Birhade या युवकाला छळण्याचा प्रयत्न मॉडर्न कॉलेज प्रशासन करत आहे का, असा प्रश्न आमदार रोहित पवार यांनी विचारलाय. तर महाविद्यालयाचा स्टाफ सहकार्य करणार आहे यात कुठलीही शंका नाहीये, पण सर्व नियम कायदे हे ज्येष्ठताक्रम डावलून प्राचार्य झालेल्या नव्या प्राचार्या मॅडम मनुवादी विचारांच्या आहेत यात देखील कुणाचं दुमत नाहीये. चांगला नावलौकिक आणि मोठा वारसा असलेल्या महाविद्यालयात असले मनुवादी खेळ करणं हे प्राचार्यांना शोभत नाही. महाविद्यालयानं त्या युवा विद्यार्थ्याला आवश्यक सहकार्य करून दिलगिरी व्यक्त करावी, तसेच भविष्यात अशा चुका होणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि हे मनुवादी राजकारण थांबवावं, अन्यथा कॉलेज प्रशासनाला हे परवडणार नाही, असं आमदार रोहित पवार म्हणाले. आजही प्रेमसारख्या तरुणाच्या वाट्याला हे येत असेल तर देशात या गोष्टी किती विद्यार्थ्यांसोबत घडत असतील याचा विचारही आपण करू शकत नाही.